बीड जिल्ह्यातील बहुचर्चित असलेल्या जलयुक्त शिवार घोटाळ्याच्या संबंधित आता मोठी बातमी समोर आली आहे. या प्रकरणात कारवाईला सुरुवात झाली आहे. जलयुक्त शिवार योजनेत झालेल्या घोटाळ्याच्या संदर्भात आता कंत्राटदारांना जोरदार झटका बसलाय, कारण संबंधित कंत्राटदारांकडून वसुली करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यासोबतच तीन निवृत्त अधिकाऱ्यांनाही पोलिसांनी अटक केली आहे. बीडच्या जलयुक्त शिवार घोटाळ्यातील तीन निवृत्त अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. पाच वर्षांपासून फरार असलेल्या तीन निवृत्त कृषी पर्यवेक्षकांना परळी पोलिसांनी अटक केली आहे. सुनील गीते, उल्हास भारती आणि त्र्यंबक नागरगोजे यांना राहत्या घरातून अटक करण्यात आली आहे. जलयुक्त शिवारातील घोटाळ्यासंदर्भात दोन हजार सतरामध्ये परळी पोलीस स्टेशनमध्ये दोन कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. यात कृषी विभागातील कर्मचारी, अधिकारी आणि कंत्राटदार यांचा समावेश होता. बीड जिल्ह्यातील असलेल्या जलयुक्त शिवार घोटाळ्यातील संस्था आणि अधिकाऱ्यांना नव्वद लाख रुपये वसूल करण्याचे औरंगाबाद विभागाच्या कृषी सहसंचालकांनी आदेश दिले आहेत. या जलयुक्त शिवार घोटाळ्यासंदर्भात आतापर्यंत परळीतील अनेक अधिकारी आणि कंत्राटदारांवर कारवाई झालेली आहे. काँग्रेसचे वसंत मुंडे यांनी बीड जिल्ह्यातील जलयुक्त शिवार योजनेमध्ये भ्रष्टाचार केल्याची तक्रार केली होती. त्यानंतर मागच्या अनेक दिवसांपासून याची चौकशी सुरू आहे. या कामांमध्ये नव्वद लाख रुपयांच्या वसूल पात्र असलेल्या संस्थांना नोटीस देण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील एकूण बासष्ट कंत्राटदार संस्था आणि अधिकारी कर्मचाऱ्यांकडून या रकमेची वसुली केली जाणार आहे.